ऊन असो पाऊस असो पोलीस दादा आपलं कर्तव्य निभावतात. तसंच कोणताही सण असो पोलिसांना सुरक्षा बंदोबस्त राखण्यासाठी तैनातच राहावं लागतं. त्यामुळे आपल्या कुटुंबासह मुलाबाळांसह त्यांना सणांचा आनंद लुटता येत नाही, मग तो सण दिवाळी असो की दसरा. सोमवारी धुलिवंदनाचा पर्व रंगोत्सव साजरा होत असताना पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी केली. रंगोत्सव साजरा होताना कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी डोळ्यात तेल घालून कर्तव्य बजावलं. सिटी न्यूज परिवाराचा पोलिसांना सलाम. सोमवारी रंगोत्सव साजरा करताना कोणतीही अनुचित घटना घडू नये याकरता पोलिसांनी शहरभरात पेट्रोलिंग केलं. शहराच्या मुख्य चौकांमध्ये नाकाबंदी करून डबल तिबल सीट जाणाऱ्या येणाऱ्यांना अडवून त्यांचे लायसन तपासले. तसंच मद्यप्राशन करून गाड्या चालवल्याने अपघात होतात ते टाळण्यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई केली. तसंच शहरभरातील उड्डाणपूलही बंद ठेवण्यात आले होते. तेथे बॅरिकेड्स लावून बंदोबस्त राखण्यात आला. राजकमल चौक, राजापेठ, गांधी चौक, इरविन चौक, पंचवटी, शेगाव नाका अशा विविध चौकांमध्ये पोलिसांचा जागता पहारा होता. होमगार्ड, महिला पोलीस, ट्रॅफिक पोलीस, CISFचे जवान याशिवाय दामिनी पथक तसंच पेट्रोलिंग करणाऱ्या गाड्या यांनी शहरात डोळ्यात तेल घालून सुरक्षा व बंदोबस्त राखला.
amravati शहर पोलीस दलाकडून amravatiचे जे नागरिक आहेत त्यांना सगळ्यात पहिल्यांदा होळीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही amravati शहर पोलीस दलाकडून आवाहन करतो की आमचा जो कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, माननीय पोलीस आयुक्त सर, झोन 2 सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक फिक्स पॉईंट आहे, सगळीकडे फिरते पथक आहेत, दामिनी पथक आहे आणि रश ड्रायव्हिंग किंवा जे नशापाणी करून गाड्या चालवतात त्यांच्याविरुद्ध अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. माझा सर्व जनतेला हेच आव्हान आहे का त्यांनी आनंदात होळी साजरी करावे. कुठेही आपल्या amravati शहरामध्ये अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. amravati police दल आपल्या पाठीशी आहे आणि सर्वत्र बंदोबस्त लावला आहे, असा कोणताही प्रकार होणार नाही एवढी आम्ही आपल्याला ग्वाही देतो.